गोदरेज ईमॅजिका कंपनी विरोधात खानांव ग्रामस्थ त्यांच्या न्याय हक्कासाठी शुक्रवार 23 फेब्रुवारीपासून आमरण उपोषणाला बसलेत. भाजप कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी या उपोषणस्थळी जाऊन उपोषणकर्त्यांची भेट घेतली आहे. गोदरेज इमॅजिका कंपनीतील कामात स्थानिक लोकांना तसेच ज्यांनी जमिनी त्यागल्या त्या लोकांना रोजगार आणि कामे देण्यात कंपनी पुढाकार घेत नाही, म्हणून कंपनीच्या मनमानी कारभाराला कंटाळून खानाव ग्रामस्थांनी कंपनीविरोधात आमरण उपोषण सुरू केलंय. किरण ठाकरे यांनी उपोषणस्थळी जाऊन भेट दिली आहे आणि उपोषणकर्त्यांच्या समस्या आणि मागण्या जाणून घेतल्यात. तसेच याकरता योग्य समन्वय साधून स्थानिक ग्रामस्थांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे किरण ठाकरे यांनी म्हटलंय. यावेळी उपोषणकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.